Good morning, welcome back to welcome back to Majhi Meera.
Majhi Meera.
आणि आज आमच्याकडे पाऊस पडतोय. It's raining ना मीरा? येस. आता किती वाजले असतील? आता ऑलमोस्ट साडेपाच वाजायला वाजलेत. आणि सकाळपासून वातावरण दिसत होतं की ढगाळे. आणि मीराला जायचं होतं बालसंस्कार वर्गाला. फर्स्ट डेच रेनिंग. आता आता अम्ब्रेला घेऊन जावं लागणार. मीरा इतकी खुश झाली ना बघून. ए, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, एवढा आनंद. अरे पिल्लू,
जायचं ना.
कुठे जायचं? पावसात भिजायला?
हा.
नको नको, डॅडू ओरडेल.
जायचं. जायचं.
तिला किती आनंद झालाय. काय उचलून दिसत ना तुला?
दे ना.
काय
छत्री काढ ना मम्मा.
छत्री कशाला काढायची?
चालेल.
कशाला? पाऊस बाळा तसंही नाही लागत आहे आपल्या. आता हे पॅक झालं, आपल्याला तसंही पाऊस नाही येते. आता आज काय माहिती गरम होतंय की थंडी म्हणजे गार हो वाटतंय. नशीब कूलर आहे, नाही तर हालत खराब झाली होती. मीरा तसं नको करू. कूलर आणलाय म्हणून नशीब, नाही तर एवढी प्रचंड गरमी आहे ना पुण्यात की काही विचारताच सोय नाही. खूप खूप गरमी आहे, खूप. म्हणजे विदाऊट कूलर तर राहूच नाही शकत, फॅनच्या इव्हन पाचच्या स्पीडवर पण. आता बघू, आता छत्री तर काढून ठेवली आहे. आता अजून दहा मिनिटं आहेत, पाच मिनिटं थांबू. एकदा कन्फर्म करते क्लास आहे की नाही, नाही तर मग अम्ब्रेला घेऊन we will go.
नाही मम्मा.
कुठे चाललंय ते सांग ना. चाललंय पाऊस पडायला.
पडायला. हो.
ऍक्च्युली काय झालं, मीराची बॉटल राहिली, त्याच्यासाठी आम्ही रिटर्न घरात गेलो. म्हणजे लिफ्ट कॉल केली, नंतर आठवलं की अरे बॅगच नाही कॅरी केली मीराची, म्हणून रिटर्न गेलो. आणि मग गॅलरीमध्ये माझं लक्ष गेलं. आत गेल्यावर तर गॅलरीमध्ये कपडे पडले होते जे वाळत घातलेले, म्हणून मग मी गॅलरी ओपन केली आणि डोअर पण ओपनच होता, मी स्टॉपर लावून ठेवलं होतं. आणि त्या वाऱ्याने दणादन दणादन असा दरवाजा दरवाजा जो आपटलाय ना, एवढी घाबरली मी. म्हटलं आता निघा पटकन. ते मी कपडे पण काढले नाही, फक्त एका बाजूला करून ठेवले आणि लगेच निघालो.
तिकडे आयमध्ये. चलो. येस, मीराला सोडलंय फायनली बालसंस्कार वर्गाला आणि तिला पण छान वाटते. म्हणजे ती गेल्या गेल्या डायरेक्ट खेळायलाच लागली, तिचं लक्षच नव्हतं. तिला सांगितलं की मी येते थोड्या वेळाने, सो ती दोन मिनटं कन्फ्यूज झाली आणि परत खेळायला लागली. आता मी जाते वॉकला, थोडं वॉक करून येते. आणि नेमके मी शूजच नाही वेअर केले, म्हटलं पाऊस असेल तर ते शूज खराब होतील म्हणून शूज नाही घातले. बघू आता बाहेर वातावरण कसं आहे, थोडंफार का होईना वॉक करूनच येते. भेटू परत घरी. आज काय काय बेत होतं काय माहिती. आज निमेश म्हणत भजी कर. तसं तेलकट खाणं बरंच बंद केलंय, पण बघू मूड असेल तर. सो येस, आत्ताच आले जस्ट घरात आणि भाज्या फार काही आणल्या नाही, फक्त दोडका घेऊन आली आहे आणि फळं आणलेत. म्हणजे तीन साडेतीन किलोचं कलिंगड, टरबूज आणि केळी आणि एवढं सगळं मी असं हातात घेऊन आले. त्याच्यामुळे मी एवढी दमले ना की मी खाली पण थांबले नाही. थोडा वेळ थांबले, म्हणजे क- छान वारा सुटला होता त्याच्यामुळे थोडा वेळ थांबले आणि मग वर आले. आता घेते स्वयंपाक करायला. रोज माझा स्वयंपाक लवकर होतो, आज थोडं लेट झालं, म्हणजे अक्षरशः आज पावणे आठ वाजलेत, कारण का बा खाली बसले होते व- थोडा वेळ. सो येस, आज अं, आता भाजीला वेगळं काही नाही, त्याच्यामुळे मग मस्त बटाट्याचा रस्सा करणार आहे, कांदा टोमॅटो घालून शेंगदाण्याच्या कुटात आणि भाकरी. आणि मग बघू आणखी काही करायचं असेल तर मग. आणि कुकर लावून घेते एका बाजूला, म्हणजे पटकन स्वयंपाक होऊन जाईल.
दया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आहे मना अतल अवधूत अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी.
छान छान करा. नको, पिशवीतच ठेवू.
मीरा, हात काढ, चल मारू.
लावू दे ना, लागी ती. ए.
लागल सर बाजूला.
थांबू दे ना, थांबू दे ना तिला.